केज तहसील कार्यालयामध्ये माननीय तहसीलदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली केज येथे होणाऱ्या चक्काजाम आंदोलनाच्या पूर्वी तिन्ही साखर कारखानदारांचे अधिकृत शेतकी अधिकारी, गंगामाऊली शुगर, येडेश्वरी शुगर आणि अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्यांचे प्रतिनिधी यांच्यात आणि तालुका महसूल प्रशासन आणि साखर सहसंचालक कार्यालयाचे प्रतिनिधी यांच्यात ऊस दरासंदर्भात चर्चा झाली. या चर्चेमध्ये तिन्ही साखर कारखान्यांनी अठ्ठावीसशे रुपये पहिली उचल देण्याचं मान्य केलं आहे आणि त्याचं प्रोसिडिंग तसं तहसील कार्यालयात आता होणार आहे. संध्याकाळपर्यंत कारखान्यांनी लेखी पत्र देण्याचं आश्वासित केल्यामुळं केज तालुक्यामध्ये जे होणारं आजचं ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं बेमुदत चक्काजाम आंदोलन होतं, ते सर्वांनी शेतकऱ्यांनी मिळून हे स्थगित तात्पुरतं केलेलं आहे. जर साखर कारखान्यांनी अठ्ठावीसशे रुपये पहिली उचल नाही दिली तर हे शेतकरी आंदोलन आता वेगवेगळ्या भागामध्ये उत्स्फूर्तपणे होईल, त्यास जबाबदार इथलं प्रशासन राहील.